भाजपाच्या समन्वय समितीची शुक्रवारी बैठक आहे. विधानसभेच्या रणनीतीसाठी या बैठकीदरम्यान चर्चा होणार आहे. राजकीय आयामांबाबत रणनीती ठरणार आहे. भाजपाचे केंद्रीय प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे यांच्यासह भाजपाचे नेते देखील उपस्थित राहणार आहेत. भाजपाच्या समन्वय समितीची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि विधानसभेच्या रणनीती संदर्भात या बैठकीदरम्यान चर्चा होण्याची शक्यता आहे. आज ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. विधानसभेच्या रणनीतीसाठी या बैठकीदरम्यान चर्चा होणार, तर राजकीय आयामांबाबत देखील रणनीती ठरणार आहे. विधानसभा निवडणुका या अगदी जवळ येऊन ठेपलेल्या आहेत आणि या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने प्रत्येक पक्ष आता मोर्चे बांधणी करताना आपल्याला पाहायला मिळतंय. भाजपाने देखील या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. समन्वय समितीची ही बैठक होणार आहे. देवेंद्र फडणवीस, अश्विनी वैष्णव यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, भाजपाच्या समन्वय समितीची बैठक आज आयोजित करण्यात आलेली आहे. नेमकी बैठकीला सुरुवात कधी होणार आहे आणि कोण कोण नेते उपस्थित असणार आहेत?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजप प्रदेश कोर कमिटीची आज बैठक बोलवण्यात आलेली आहे. ही कोर कमिटीची बैठक संध्याकाळी प्रदेश कार्यालय येथे होणार आहे आणि आपण बघितलं या विधानसभा निवडणुकीत सर्व पक्ष आता जोरदार तयारीला लागले, त्यामध्ये भाजप पक्ष पण आपली जोरदार तयारीही दाखवत आहे. त्यासाठी ही महत्त्वाची बैठक आज बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीत आपण बघितलं तर भाजपचे केंद्रीय प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. तसंच आपण बघितलं तर भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे सर्व इतर भाजपचे सर्व नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं या बैठकीमध्ये निवडणुकीच्या तोंडावर इन्कमिंग वाढवण्यासाठी मोठी खलबत या बैठकीमध्ये होणार आहेत. आणि आपण बघितलं तर राज्यातील दुर्घटनेनंतर बॅकफुटवर असलेल्या सर्व संघटनांना पुन्हा एकदा उसळी घेण्यासाठी काय करावे लागेल यासाठी या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे.
जी
आणि आपण बघितलं तर आगामी विधानसभा पुन्हा जिंकण्यास.
अगदीच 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 मनोज, या बैठकी संदर्भात आम्ही माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.